नमस्कार विद्यार्थ्यांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ऑडिटिंग या विषयाअंतर्गत आज आपण AppointmentOfAuditor, लेखापरीक्षकाची नेमणूक याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, audit या विषयाचे यापूर्वी आपण एकूण 12 व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. आज हा आपला 13वा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ BComच्या विद्यार्थ्यांकरिता अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर BBA, MBA, M.Com, GDCA परीक्षा आणि सेट नेट या परीक्षेसाठी देखील हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. लेखापरीक्षकाची नेमणूक, AppointmentOfAuditor. बघा मित्रांनो, कंपनी कायदा 2013 कलम 139 नुसार प्रत्येक कंपनीला लेखापरीक्षकाची नेमणूक करावी लागते. अर्थ बघा, कंपनीचा लेखापरीक्षक म्हणजे असा स्वतंत्र व्यावसायिक व्यक्ती की जो कंपनीच्या खात्यांची तपासणी करतो आणि आर्थिक स्थिती खरी व योग्य आहेत असं अहवालाच्या माध्यमातून दाखवतो. त्याची नेमणूक कायदेशीर स्वरूपाची असते आणि ती कंपनी कायदा 2013 कलम 139 नुसार केली जाते. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, लेखापरीक्षकाची नेमणूक ही कंपनी कायदा 2013 कलम 139 नुसार केली जाते. लेखापरीक्षक नेमण्याचा मुख्य उद्देश आपण बघूयात. कंपनीचे लेखापरीक्षण योग्यरित्या करणे, त्यानंतर आर्थिक व्यवहारामधील पारदर्शकता राखणे, भागधारकांना विश्वसनीय माहिती उपलब्ध करून देणे आणि त्याचबरोबर कायद्याचे पालन सुनिश्चित करणे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक कंपनीला लेखापरीक्षकाची नेमणूक करणं आवश्यक असतं आणि लेखापरीक्षक हे कंपनी कायदा 2013 कलम 139 नुसार त्याची नेमणूक केली जाते.
त्यानंतर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, लेखा परीक्षकाची नेमणूक कोण करतो? हा जो चार्ट आहे हा खूप महत्त्वाचा चार्ट आहे मित्रांनो, व्यवस्थित लक्ष देऊन पहा. पहिला लेखापरीक्षक फर्स्ट ऑडिटर नेमणूक कोण करतं? कंपनीचे संचालक मंडळ. पहिल्या लेखापरीक्षकाची नेमणूक संचालक मंडळामार्फत केली जाते. कधी? स्थापनेनंतर 30 दिवसाच्या आत पहिल्या लेखापरीक्षकाची नेमणूक करणं बंधनकारक आहे. त्या कंपनीचे संचालक मंडळ हे पहिल्या लेखापरीक्षकाची नेमणूक करतात. त्यानंतर पुढे बघा, पुढील लेखापरीक्षक भागधारकांची वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नेमणूक केली जाते आणि 5 वर्षासाठी. त्यानंतर शाखा लेखापरीक्षक कंपनी व मंजुरीने स्वतंत्र शाखेसाठी त्याची नेमणूक केली जाते. बघा मित्रांनो, पुढे आपण डिटेलमध्ये बघूयात. पहिला लेखापरीक्षक कंपनी कायदा 2013 139 नुसार उपकलम 6, कंपनी स्थापना झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत संचालक मंडळाच्या माध्यमातून नेमणूक केली जाते. म्हणजे पहिल्या लेखापरीक्षकाची नेमणूक संचालक मंडळाच्या मार्फत केली जाते. पुढे बघा मित्रांनो, जर संचालक मंडळाने नेमणूक केली नाही तर भागधारकांची सभा घेऊन 90 दिवसाच्या आत लेखापरीक्षकाची नेमणूक केली जाते आणि त्याचा कार्यकाळ पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेपर्यंत राहतो. त्यानंतर पुढे बघा, पुढील लेखापरीक्षक पहिल्या ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये भागधारकाकडून लेखापरीक्षक नेमला जातो. त्याचा कार्यकाळ पुढील 5 वर्षासाठी असतो. प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये त्याच्या नेमणुकीची रेटिफिकेशन केली जाते. त्यानंतर बघा मित्रांनो, सरकारद्वारे नेमणूक. जर कोणत्याही सरकारी कंपनीबाबत लेखा परीक्षकाची नेमणूक करायची असेल तर ती कॅग मार्फत केली जाते. कॅग म्हणजेच Controller and Auditor General of India, त्याला आपण कॅग असं म्हणतो. तर सरकारी कंपनी असेल तर सरकारी कंपनीची नेमणूक कॅग मार्फत केली जाते. ही नेमणूक कंपनीच्या स्थापनेनंतर 60 दिवसाच्या आतमध्ये केली जाते.
जर सरकारी कंपनी असेल तर त्यासाठी कॅग मार्फत नेमणूक केली जाते आणि ही नेमणूक कंपनीच्या स्थापनेनंतर 60 दिवसाच्या आतमध्ये केली जाते. जर समजा कॅगने नेमणूक केली नाही तर संचालक मंडळ 30 दिवसात नेमणूक करतात. त्यानंतर पुढे बघा, लेखा परीक्षकाचा कालावधी. पहिला लेखापरीक्षक हा पहिल्या ॲन्युअल जनरल मीटिंग पर्यंत असतो आणि पुढील लेखापरीक्षक हा 5 वर्षासाठी असतात आणि प्रत्येक ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये दरवर्षी पुष्टी करणे आवश्यक असते. पुढे बघा मित्रांनो, लेखापरीक्षक नेमणुकीची अट. लेखापरीक्षक पात्र असावा. आता लेखापरीक्षक पात्र असण्यासाठी काय काय पात्रता आहे आणि काय काय अपात्रता आहे ते आपण यापूर्वी मागील व्हिडिओमध्ये बघितले आहे. ज्या मुलांनी ते व्हिडिओ बघितले नसतील ते त्यांनी बघावे. लेखापरीक्षकासाठी पात्रता आणि अपात्रता याविषयी आपण व्हिडिओ तयार केला आहे आणि ते आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तर लेखापरीक्षक पात्र असावा कलम 141 नुसार. लेखापरीक्षकाने लेखी स्वरूपात आपली संमती द्यावी. लेखापरीक्षकाने लेखी कंपनीला द्यावी की तो अपात्र नाही. कंपनीने ही माहिती ROC कडे फॉर्म, हे फॉर्म आहेत, काही विशिष्ट अशा प्रकारचे फॉर्म आहेत, त्या फॉर्ममध्ये सादर करावी 15 दिवसाच्या आतमध्ये. त्यानंतर बघा, मध्यंतरी रिक्त पदाची नेमणूक. एकदा नेमणूक केल्यानंतर जर मध्यंतरी ते पद रिक्त झालं असेल तर बघा, जर लेखापरीक्षकाचे पद अचानक रिकामे झाले, उदाहरणार्थ मृत्यू झाला असेल, राजीनामा दिला असेल किंवा दिवाळखोर झाल्यामुळे अपात्र घोषित केला असेल किंवा आणखी काही कारणामुळे जर अपात्र घोषित केला असेल तर संचालक मंडळाने पुढील 30 दिवसाच्या आतमध्ये नवीन लेखापरीक्षक नेमावा. बघा मित्रांनो, जर लेखापरीक्षक हे पद अचानक रिकामं झालं असेल तर अशा वेळी संचालक मंडळाच्या मार्फत पुढील 30 दिवसाच्या आत नवीन लेखापरीक्षकाची नेमणूक केली जाते. जर राजीनाम्यामुळे पद रिकामे झाले असेल तर भागधारकांची मंजुरी आवश्यक आहे. जर राजीनाम्यामुळे जर पद रिकामे झालं असेल तर अशा वेळी भागधारकांची मंजुरी घेणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढे बघा, लेखापरीक्षक बदलण्याची अट. काही मोठ्या कंपन्यांमध्ये लेखापरीक्षकांचा कार्यकाळ हा मर्यादित असतो. एका कंपनीसाठी सलग 5 वर्षापेक्षा जास्त राहू शकत नाही किंवा audit फर्ममध्ये सलग 10 वर्षापेक्षा जास्त राहू शकत नाही. त्यानंतर 5 वर्षाच्या कूलिंग पिरियड नंतर पुन्हा नेमणूक करता येते. मग त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला लेखापरीक्षकाची नेमणूक करावी लागते. कंपनी कायदा 2013 अंतर्गत लेखापरीक्षक नेमणूक ही कायदेशीर, आवश्यक आणि पारदर्शक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया कंपनीच्या आर्थिक व्यवस्थेवर नियंत्रण ठेवते आणि कंपनी व भागधारकांच्या हिताचे रक्षण करते. यानंतर बघा मित्रांनो, अपॉइंटमेंट ऑफ ऑडिटर कलम 139, कंपनी कायदा 2013 कलम 139 नुसार लेखापरीक्षकाची नेमणूक केली जाते. बीकॉमच्या विद्यार्थ्यांनी फक्त एकच कलम लक्षात ठेवावं, बाकीचे कलम आपल्याला हे लागणार नाहीत. आणि जर काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत असेल वाणिज्य विभागातील काही, तर त्या विद्यार्थ्यांनी मात्र पुढील कलम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये लेखापरीक्षकाची नेमणूक, अपॉइंटमेंट ऑफ ऑडिटर याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त बीकॉमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. त्याचबरोबर मित्रांनो, आपण My Commerce Lab ह्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. सर्व अपडेट्स, सर्व नोट्स तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.